आणि आता जाऊयात नाशिकला, कारण जिल्ह्यातल्या तेरा केंद्रांमध्ये लसीकरण सुरू झालं आहे. एकोणीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस आरोग्य सेवकांना पहिल्या टप्प्यात लस द्यायला सुरुवात झाली. मिलिंद पवार या कोविड योद्ध्याला इथे पहिली लस देण्यात आली. अठ्ठावीस दिवसांनी दुसरा डोस आता दिला जाणार आहे. त्रेचाळीस हजार चारशे चाळीस डोस जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झालेत. आपत्कालीन यंत्रणा आता सज्ज झालेलीच आहे. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी.
जिल्हा सामान्य रुग्णालय नाशिक चौवेचाळीस हजार लस प्राप्त झालेल्या आहे. जिल्ह्यातील तेरा केंद्रांवर लसीकरण सुरू झालंय. चार दिवस तर चालणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास एकोणीस हजार आरोग्य कर्मचाऱ्यांना लस दिली जाते. आपण बघतोय की कशा प्रकारे जय्यत तयारी झाली आहे आणि आपल्याबरोबर ती व्यक्ती आहे मिलिंद पवार. मिलिंद, काय सांगाल? तुमच्या हातामधलं टोकन सुद्धा तुमचं उत्साही दाखवत आहे. कोविड कालावधीमध्ये प्रचंड काम केलं आणि पहिले लाभार्थी तुम्ही ठरले आहात आपल्या जिल्ह्यातले, काय भावना आहे?
आज खरंच तर मी खूप आनंदी आहे की जेणेकरून कोरोनाचं कवच आज तयार झालेलं आहे आणि त्या ते कवच पहिल्यांदा मला भेटतं आहे, पहिला त्याचा मानकरी मी आहे. आणि असंच आम्ही कोरोनाशी अजून लढू, अजून काम करू आणि कोरोनाला हरवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच मिलिंदच्या या भावना बोलक्या आहेत. आज पहिल्या लाभार्थ्याला लसीकरण देताना म्हणजे लस टोचताना काय भावना आहेत, कारण तुम्ही सुद्धा तितकेच कोविड योद्धे आहात.
एकदम आनंद झालाय आम्हाला का कोरोनाचं व्हॅक्सिन निघालं आहे आणि आपण लाभार्थीला जास्तीत जास्त प्रोडक्शन त्यापासून मिळवणार आहोत आणि कोरोना होणारच नाही अशी अपेक्षा ठेवून आपण त्याला लसीकरण करणार आहोत. आणि ज्यावेळेस आपण दुसरा डोस कंप्लीट देऊ अठ्ठावीस दिवसानंतर, खऱ्या अर्थाने तो लाभार्थी कोरोना व्हॅक्सिनचा पूर्ण होईल.
नक्कीच या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या भावना बोलक्या आहेत. कोविड योद्धा म्हणून त्यांचा आपण खरं तर सन्मान केला. मार्च महिन्यापासून ज्या पद्धतीनं कोरोनामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी, समस्या, प्रश्न सगळे समोर आले आणि या कालावधीमध्ये सुद्धा आरोग्य धर्म खलुधर्म साधना म्हणत खऱ्या अर्थानं आरोग्य सेवेसाठी कटिबद्ध असलेल्या या सगळ्या लोकांनी जे आधार दिला खरं जनतेला, सर्वसामान्य नागरिकांना, तो सगळ्यात महत्त्वाचा मानला जातोय. याचमुळे या लसीकरण मोहिमेचा हा जो टप्पा आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण आज प्रत्यक्ष लसीकरण सुरू झालं आहे. आणखीन पहिला पात्र लाभार्थी ज्याने खऱ्या अर्थाने कोरोना योद्धा म्हणून काम केलं ते सगळ्यात महत्त्वाचं मानलं जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलचा Prashant Bagh, news eighteen Lokmat, civil hospital, Nashik.